साता-यात खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते श्री भवानी तलवारीचं पूजन. ऐतिहासिक सातारा शहरात दरवर्षी विजयादशमीला पोवई नाका इथं श्री भवानी तलवारीचं पूजन होत असतं. तत्पूर्वी जलमंदिरात खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, चिरंजीव युवराज वीर प्रतापसिंहराजे भोसले यांनी राजघराण्याच्या श्री भवानी तलवारीचं पूजन केलं.
आत्मतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा। ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामि नमः स्वाहा। ओम क्लीं शिवतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा। गर्भस्तद्वरेण्यम् उपास्महे। श्रीवरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यो नमः। शचीपुरंदराभ्यो नमः। श्री समर्थ सद्गुरु रामदास स्वामी महाराज देवताभ्यो नमः। ओम श्री राजराजेश्वरी त्रिपुरसुंदरी तुळजा भवानी देवताभ्यो नमः। मल्हारी मासागंत देवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। स्थानदेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः। एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः। आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः। वेदाय नमः। वेदपुरुषाय नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। पुण्यं पुण्यं विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्य न जायते। शुक्लांबरधरं देव शशिवर्ण चतुर्भुज प्रसन्न वदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्। येषां हृदि स्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते गिरियुगं स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयते मे कलियुगे कलि प्रथम चरणे भरतवर्षे भारतखंडे जाम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवाहन शके मन्मथ नाम संवत्सरे उदगयने दक्षिणायने शरद ऋतु महामांगल्य अश्विन मासोत्तमे मासे शुक्ल पक्षे आद्य दशम्यायां तिथौ बृहस्पतिवासरे वासरस्तु शुभ दिवस नक्षत्रे शुभस्थिते वर्तमाने श्रीचंद्रे शुभस्थिते वर्तमाने श्री सूर्ये शुभस्थिते वर्तमाने श्री देवराज गुरौ शेषेषु ग्रहेषु यथा आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमस्करोमि। घंटा शूलाला निशंख मुसरे चक्रं धनुस्सायकं हस्ताब्जैर्ददतीं घनांत विलसच्छीतांशुतुल्य प्रभां गौरी देह समुद्भवां त्रिजगताम् आधारभूतां महा पूर्वामत्र सरस्वतीमनुभजे शुंभादिदैत्यार्दिनीम्। ओम क्लीं महासरस्वत्यै नमः।
त्यानंतर ही शाही तलवार पारंपरिक लाकडीत पालखीत ठेवून जलमंदिरपासून पोवई नाक्यापर्यंत तिची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या अग्रभागी सनई चौघडा, शिंगतुताऱ्यांचा समूह, राजघराण्यातील मानकरी, नऊवारी साडी नेसलेल्या बालिका तसेच युवक होते. राजपथावरून ही मिरवणूक पोवई नाका इथं आल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर वेदमूर्ती उपेंद्र शास्त्री धांदरफळे यांनी पौराहित्य करून तलवारीचं पूजन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, युवराज वीर प्रतापसिंहराजे भोसले यांनी केलं.
दुर्गे दुर्गण भारी दुर्गण संहारी एक राजराजे अंबे दुर्गा विक्राली वारी वारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी
त्यानंतर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सातारकरांच्या हस्ते आपट्याची पाने स्वीकारली.